शिंदखेडा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सुकवद तापी काठ येथील विहिरीच्या मोटरींचा वीज पुरवठा वीज बिल थकबाकीमुळे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खंडित करण्यात आला आहे. या योजनेचे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून त्रेचाळीस लाख पस्तीस हजार सातशे सत्तर रुपये इतके वीज बिल थकीत असल्याचा गंभीर खुलासा नगराध्यक्षा कलावती माळी यांनी पत्रकार परिषदेत केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत नगराध्यक्षा माळी यांनी सांगितलं की वीज बिल नगरपंचायतच्या नफा निधीतून किंवा पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून भरण्यात येते. मात्र प्रशासक काळात निधी उपलब्ध न झाल्याने तसेच नफा निधीतून भरण्याचे प्रयत्न न झाल्याने थकबाकी वाढत गेली. सध्या शहराला बुराई नदीतून पाणीपुरवठा होत आहे, परंतु गेल्या आठवड्यापासून नदीचा जलसाठा वेगाने घटल्याने सुकवद येथील पाणीपुरवठा सुरू करणे अत्यावश्यक बनले आहे. वीज कनेक्शन पूर्ववत न झाल्यास नियमित पाणीपुरवठा शक्य होणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान पॅनल प्रमुख राकेश माळी व नगरसेवकांनी नफा निधीतून एक लाख रुपये थकबाकी वीज बिल भरण्याच्या सूचना केली असून दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही रक्कम भरण्यात आली आहे. वीज पुरवठा तातडीने पूर्ववत करण्यासाठी उच्च पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात आले. या प्रकरणी महिन्या महिन्याने वीज बिल न भरता थकबाकी वाढत असताना मुख्याधिकारी व प्रशासन शांत का होते? वीज वितरण कंपनीकडून नोटिसा येऊनही ठोस उपाययोजना का झाली नाही, असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. त्रेचाळीस लाखांची थकबाकी एका दिवसात निर्माण झालेली नाही, मग याआधी जबाबदारी निश्चित का झाली नाही? दोषींवर कारवाई होणार का की प्रकरणावर पडदा टाकला जाणार, असे प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. यावेळी नगराध्यक्षा कलावती माळी यांनी नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलं. पत्रकार परिषदेला नगरसेवक प्रतिनिधी सुभाष माळी, अरुण देसले, नगरसेवक अर्जुन सोनवणे, नगरसेविका कमलाबाई पाटोळे, स्वीकृत नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी, प्रकाश चौधरी, मनीष माळी, वैभव गुरव, पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील पत्रकार उपस्थित होते. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
शिंदखेडा शहरात पाणी पुरवठा करणाऱ्या सुकवद येथील तापी काठावरील विहिरीच्या मोटारीचे वीज कनेक्शन दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वीज बिल थकल्यामुळे खंडित झाले आहे. या योजनेचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून रुपये त्रेचाळीस लाख एवढे वीज बिल थकीत आहे. वीज बिल हे नगरपंचायतीतील नगरपंचायतीच्या नफा फंडातून अवघ्या पंधराव्या वित्त आयोगातून निधीतून भरले जाते. दरम्यान या दरम्यानच्या काळात प्रशासक असलेले निधी अप्राप्त आहे आणि वीज बिल नफा फंडातून भरण्याबाबत काही प्रयत्न झालेले नाहीत. सद्यस्थितीत शहराला बुराई नदीमधून पाणी पुरवठा होत होता. मात्र गेल्या आठवड्यापासून बुराई बुराई नदीचा जलसाठा वेगाने कमी झाला आहे. परिणामी सुकवद येथील पाणी पुरवठा सुरू करण्याचे अत्यावश्यक बनले आहे. तथापि वीज कनेक्शन जोडले गेले नाही तर शहराला नियमित पाणी पुरवठा करणे शक्य होणार नाही.
पॅनल प्रमुख राकेश माळी गटातील सर्व नगरसेवक यांनी नफा फंडातून रक्कम रुपये एक लाख थकीत वीज बिल भरण्याच्या सूचना केल्या आहेत. आज दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी या रकमेचा भरणा केला असून वरील पातळीवरून खंडित वीज पुरवठा पूर्ववत करण्याची करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
ते नियोजन आहे आमचं, परंतु जी काही आपली एकवीस कोटीची पाणी पुरवठा योजना झालेली आहे त्याच्यात अनेक त्रुटी आढळल्यामुळे शिंदखेडा शहराला जे पाणी पुरवठा होतो आहे तो फार, ते म्हणतायत आम्ही चौथ्या दिवशी पाणी देतो, परंतु गावामध्ये पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, काही भागांमध्ये तिसऱ्या दिवशी, काही भागांमध्ये चौथ्या दिवशी असं पाणी मिळत आहे. परंतु या नियोजनासाठी माननीय आपल्या नगराध्यक्षताईंनी आणि राकेश भाऊंनी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना बोलून आम्ही त्या दिवशी एक मिटिंग घेतली आणि संबंधित जे पाईपलाईनचे ठेकेदार होते देवरे म्हणून, ते मला वाटतं ते मा याच्यातले होते, कुठले अवंतिका अवंतिका नाही तेजस तेजसवाल्यांनी जे काही केलेलं आहे आणि त्या तेजसवाल्याशी पण संपर्क साधला.
अवंतिका. तेजस. तेजस तेजस.
तेजसवाला हा असं म्हणतोय आमच्या माहितीप्रमाणे, हा शासकीय माहितीप्रमाणे नाही, मी जो काही पाठपुरावा केलेला आहे त्याच माध्यमातून मी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत, त्या दोन नोटिसाचे उत्तर माझ्याकडे आहे, परंतु तिसरी नोटीस अशी द्यावी आम्ही आमच्या सर्व सन्मान्य सभासदांनी त्या दिवशी विषय ठरला की कोर्टामार्फत त्यांना आपल्या वकिलामार्फत एक नोटीस बजवावी असं आमचे ठरलेलं आहे.
कायदेशीर.
आणि आपल्याला शहराला शिंदखेडा शहरामध्ये दोन दिवसाआड पाणी मिळेल अशी योजनेसाठी आमचे सर्वांचे प्रयत्न आहे आणि यासाठी आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा सूचित केलेलं आहे. तर भाऊ याच्या संदर्भातलं तुम्ही लक्ष घालून आमच्या शिंदखेडा शहराच्या पाणी पुरवठा जो काही झालेली आहे, तांत्रिक ज्या काही त्रुट्या आढळलेल्या आहेत त्या पूर्ण करायची जबाबदारी हा संबंधित ठेकेदाराची आहे. परंतु आम्हाला मला असं माहिती मिळालेलं आहे की या ठिकाणी आपले जे शिव आहेत ते शिव बिडकर म्हणून होते, त्यांनी जे काही बिलं वगैरे काढून लवकरात लवकर त्यांनी ते समझोता
हो.
आरामात कमी काढून दिलं.
करून आरामाने त्याच्यात गैरव्यवहार झालेला आहे असा आमचा समज आहे. आणि या समजमध्ये असा झालेला आहे कारण की संबंधित जे पाणी पुरवठा करणारे लोक आहेत त्यांना बोलवलं ते की बाबा सबलाईन टाकलेली आहे, मेन लाईन टाकलेली नाही, मेन लाईनला ती सबलाईन जोडली जाते, सबलाईनच नाही तर त्या भागात पाणी पुरवठा कसा होईल, म्हणून ती जोडणी करण्यात आलेली नाही नळांना, असं त्या सर्व कर्मचाऱ्यांचे म्हणणं आहे. आम्हाला जर आणि परत असा विषय एक आहे की जी आपल्या ही सुकवदवरून जी योजना आहे तिथून जे पाणी शिफ्ट होतं आपल्या इथं कमी दाबातलं पाणी येतं आणि या ठिकाणी जे काही टाक्यांमध्ये भरलं जातं त्याच्याकडे म्हणजे अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी ते कमी पडतं, म्हणजे सुकवदून जे येणारं पाणी आहे ते कमी प्रमाणात येतं, त्याच्यासाठी वाढीव मोटारी म्हणजे मोठ्या हॉर्सपॉवरच्या मोटारी बसवणं गरजेचे आहे असं त्यांनी संबंधित ठेकेदारांनी आम्हाला ती माहिती दिलेली आहे.
एकच मिनिट.
परंतु ते असं म्हणतात पुन्हा म्हणजे गोलमोल उत्तर देतात ते. त्या दिवशी असं ठरलं की बुवा म्हणजे मग जास्त हाऊस पॉवरच्या मोटारी जर बसवल्या तर पाईपलाईन तुटण्याची संभावना आहे. म्हटलं मग आम्ही असं विचार केला तर म्हटलं मग योजना मंजूर कशी काय झाली, ते बुवा त्या काळातली लोकसंख्या विचारात धरली असता हा दोन हजार चौदाची.
चौदाची.
मग त्याच्यामुळे ती योजना तशी बसलेली आहे. आणि गावाच्या म्हटलं मग व्यास कसा केलेला आहे तुम्ही पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भातलं? सर्व ठेकेदारांना विचारलं, परंतु ठेकेदारांनी काही गोलमोल उत्तर दिले. तर तुम्ही बुवा त्यांना बोलवा, माझ्या माझ्याकडे हेच काम होतं, त्यांच्याकडे हेच काम होतं. हा देवरे आता जी काही चोवीस कोटीची योजना त्यांना दिलेली आहे ते देवरे हो नंतर
आता हे नंतरची, मग ती विस्तार वाढला त्या पद्धतीने केलेली आहे ना.
हो ते असं म्हणतायत आता ती दुरुस्ती करायची आहे. म्हणजे.